घरामध्ये ओरडा सगळ्यात जास्त कोण खातो अजूनही?
कोणाचा? आम्ही तिघेही एकमेकांचा ओरडा खातो.
आम्ही आईला जास्त ओरडतो. मम्मीला असं, मम्मी कधी कधी खूप ॲबसेंट माइंडेड असं, we have to tell her की मम्मी, आणि अभिनय मम्मीच्या बाबतीत खूप प्रोटेक्टिव्ह आहे.
तिघेही आम्ही एकमेकांचा ओरडा
तर मम्मी कुठेही गेली, काय गेली, फोन नाही गेला तर अभिनय मम्मीवर खूप चिडतो. सो I think mummy आमची जास्त एक छोटं बाळ आमच्या.
नमस्कार, मी मधुरा शिधाय आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी चित्र गौरव पुरस्कार 2024च्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे एक गोड जोडी बहीण भावांची, ज्यांचं नाव आहे स्वानंदी आणि abhinay Berde. Hi,
खातो. Thank you, thank you,
कसे आहात?
Thank you.
thanks a lot. एकदम मजेत, एकदम मजेत, एकदम मजेत.
एकदम मस्त.
बरं, दोघं जण खूप छान दिसत आणि मला वाटतं हे पर्पल आणि कॉम्बिनेशन थोडं आज बहीण भाऊ असं एक जरा जोडीने यायचं म्हणून ठरवून काही केलंय का?
कॉमेडी अजिबात नाही.
कॉन्ट्रास्ट थोडंसं, हा बरं, कॉन्ट्रास्ट छान वाटतंय.
हा, इथं फक्त थोडासा कलर असेल पर्पल.
हो, छान वाटतं, पण ते न ठरवता झालेलं आहे.
Thank you.
बरं, अभिनयनी बॉईजच्या वेळेस शूजचं तुला छान एक क्रेडिट दिलं होतं ऑलरेडी. आता मला असं ऐकायला आवडेल की आज त्यांनी काय तुला हेल्प केली आहे, त्याचा काही आहे का याच्यात तुला काही मदत झाली आहे?
त्याने फक्त मला घरातनं बाहेर काढायची मदत केली आहे, चल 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 म्हणून, बस एवढंच क्रेडिट आहे त्याचं.
हेच त्याचं क्रेडिट.
पण काय काय हा एक फायनल लुक झाल्यानंतर हा क्रेडिट अभिनयला मी देईन. आणि हा फायनल लुक झाल्यानंतर एक अभिनयला विचारलं असं की आता कसं वाटतंय, कसं वाटतंय तुला? चांगली वाटतं, छान, वा, अरे वा, असं वगैरे. So yeah, thanks.
So आता लवकरच आता सिनेमा तुझा आलेला आहे, त्याच्यामुळे आता एक छान ती एक वेगळी वाईब असेल. मला सांग कसं वाटतंय आता फायनली एक छान तुला कमेंट्स यायला लागले असतील, मेसेजेस येत असतील?
येस, खूप खूप भारी वाटतंय. खूप वर्ष वाट बघितली या गोष्टीची आणि फायनली it's happening आणि खूप उत्तम प्रतिसाद मिळतो लोकांचा आणि फार चांगले कमेंट्स मिळतात. सो त्यामुळे I am over the top. So yes, I am very happy की it's going very well.
अभिनयने काही टिप्स दिल्या होत्या का?
नाही,
खोकला, सॉरी.
मी टिप्स नाही देत. मला प्रामाणिकपणे असं नेहमी वाटतं की प्रत्येक कलाकारांनी त्यांची वाट स्वतःहून जोडावी.
करेक्ट.
आणि टिप्स काय नॉर्मल जे डिसिप्लिन वरती जे मला पण मिळालेले आहेत ते जनरली कधीतरी सांगणं, पास ऑन केलं जातं. Because I think discipline खूप महत्वाचं असतं कुठल्याही ऍक्टरला, त्यांच्या कामाशी पण आणि जनरल त्या जे ते जिथे काम करतात त्या जागेसाठी पण. सो तेवढंच, बाकी फार तर बाकी I think तिचं तिला गोष्टी हळूहळू मिळत जातील जसं वेळ होईल तसं.
तर दोघं जण एकत्र आहात तर मला एक छान गेम घ्यायचा आहे तुमच्या बरोबर, रॅपिड फायर, पटापट उत्तर द्यायचे आहेत. ठीक आहे, मला सांगा दोघांमध्ये सगळ्यात जास्त ऑनेस्ट ओपिनियन्स कोणाची असतात? म्हणजे अगदीच हार्श, म्हणजे आता कशी दिसतेस असंही म्हणाली तर अगदीच म्हणजे ठीक आहे किंवा नाहीच तर तोंडावर नाही, तर हे हार्शली एक ओपिनियन्स कोण देतात?
मी
दादा, अभिनय.
खोटे दिवस माझ्या चेहऱ्यावर दिसू लागत की हा खोटं बोलतो.
हा ठीक आहे, हो, इथेच समजून जायचं की हा बाबा नाही आहे आपलं जर बनलंय, आपण काहीतरी बदला.
घरामध्ये ओरडा सगळ्यात जास्त कोण खातो अजूनही?
कोणाचा? आम्ही तिघेही एकमेकांचा ओरडा खातो.
आम्ही आईला जास्त बोलतो, मम्मीला असं, मम्मी कधी कधी खूप ॲब्सेंट माइंडेड असं, we have to tell की मम्मी, आणि अभिनय मम्मीच्या बाबतीत खूप प्रोटेक्टिव्ह आहे.
तिघेही आम्ही एकमेकांचा ओरडा
तर मम्मी कुठे गेली, काय गेली, फोन नाही गेला तर अभिनय मम्मीवर खूप चिडतो. सो I think mummy आमची जास्त एक छोटं बाळ आमच्या.
तुमच्या दोघांची भांडणं सगळ्यात जास्त कोणत्या गोष्टीमुळे होतात?
खातो.
पसाऱ्यावरनं, पसाऱ्यावर, पसाऱ्यावर.
बापरे, खूप गोष्टी पसारावरनच होतो जनरल, एक आळस.
घरी घर साफ नसलं आणि कोणी शूटवरनं आलं कसं वाटतं की अरे घर साफ हवंय, आता तरी शूट दमून आलं, जरा नीट ठेवा वगैरे, त्या गोष्टीवरनं त्या
येते येते किंवा येते येते म्हणून 5 मिनिटं जी आपली एक असते ना, हा पटकन आलोच किंवा आलेच, कोण आहे?
स्वानंदी, प्रश्न संपण्याआधी माझं उत्तर रिटर्न
नाही. अभिनय, मी खोटं नाही बोलत, मी उशीर झाला तर उशीर झाला हाच असतो. हा हा 5 मिनिट झालं ना, हा हा इथेच आहे ग, पोचलो ग, हा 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 आलो पोचलो, असं अभिनय असतो.
दोघांमध्ये चोंबडं कोण आहे?
अभिनय चोंबड्या, मम्मी मला बोलतो चोंबड्या.
असेल असेल.
आहे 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 हाच आहे.
लेट लतीफ कोण आहे?
मी मी मी
हा, स्वानंदी.
फालतू जोक्स कधीही कोण मानू शकतो?
अभिनय
मी.
बरं, एक आता जरा चांगलं बोलायचं एकमेकांबद्दल. एक अशी कोणती गोष्ट आहे की जी स्वतःमध्ये नाहीये पण तुझ्यात आहे किंवा तुझ्यात आहे, जी तुम्हाला अडॅप्ट करायला आवडेल?
विजडम. अभिनयकडे खूप विजडम आहे, बऱ्याच गोष्टींची नॉलेज आहे आणि त्याच्याशी बोलताना, त्याच्याशी कॉन्व्हर्सेशन करताना एखादा माणूस विचार करेल की बाबा ह्याला एवढं माहिती आहे टाईप्स, कारण अभिनयासोबत बोलताना त्याच्याकडनं नॉलेज घेणं किंवा त्याच्याकडनं ते शिकणं एक खूप कमाल कमाल वाटतं मला. आणि असं मला वाटतं की ते काश माझ्याकडे असतं, म्हणजे लोकांचे अजून मोठे मोठे कॉन्व्हर्सेशन बनवता आले असते.
मला
विचार करायला लागतोय याला.
I think bravery. Swanandi माझ्यापेक्षा जास्त ब्रेव आहे. सो I think ती मला तिच्याकडनं घ्यायला नक्कीच आवडेल.
तर मला सांगा, आमच्यासारख्या शहाण्या माणसाने तुमच्या दोघांपैकी कोणाच्या कारमध्ये बसलं नाही पाहिजे?
स्वानंदीकडे कार नाहीये, तर तुम्ही माझ्या गाडीत बसू शकता.
पण मला गाडी चांगली चालवता येते.
सध्या तुम्ही हा प्रश्न मला आणि आईला विचारला पाहिजे होता. त्यावेळेला मी हेच सांगेन की आईच्या गाडीत.
आईच्या गाडीत
सगळ्यात जास्त प्रँक्स मध्ये पुढाकार वगैरे कोणाचा असतो?
अभिनयचा रडवण्यात मला पुढाकार पहिला त्याचा असतो, सो अभिनय.
प्रँक्स करायला मला खूप आवडतात इन जनरल.
जर का दोघं जण ट्रेनमध्ये गेलात आणि तिथे कोणाशी तरी वाजलं तुमचं, जिंकून बाहेर कोण येईल?
मी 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 अभिनय. अरे ना, मला भांडणं करायला इन जनरल आवडतात.
माझं gents कसं आहे, लोकल ट्रेन मध्ये जेंट्स कंपार्टमेंट मध्ये मुळात भांडणं होत नाही मुळात.
I can stand with right thing. होत नाहीत. हा.
त्यामुळे मी इतके वर्ष प्रवास केला आहे, इतक्या इतक्या टाइम्सला प्रवास केलेला आहे, माझी भांडणं कधी झालेली नाहीये. काय काय म्हातारे आपले शानपणा शिकवायला काहीतरी बोलतात, पण ते तेवढ्या पुरतच असतं.
खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि चित्रगौरव पुरस्कार आहे, तर एक छोटीशी आठवण काय पुरस्काराची सांगा, किंवा पहिली कौतुकाची थाप किंवा पहिला पुरस्कार.
मला मागच्या वर्षी झी नाट्य गौरवला नॉमिनेशन होतं आणि पहिलं नॉमिनेशन होतं, ते पण एवढ्या प्रेस्टिजियस अवॉर्डचं आहे, त्यामुळे खूप भारी वाटलेलं. आणि नॉमिनेशन असणं पण असल्या मोठ्या अवॉर्डना खूप मोठी गोष्ट असते आणि I hope पुढच्या वर्षी मला दुसऱ्या माझ्या कामांसाठी नॉमिनेशन मिळेल. So yes, thank you.
मला 2018ला झीनी fresh face of the year दिलं होतं, पण त्या वर्षी दुर्दैवाने मी शूट करत होतो आणि मला ते अवॉर्ड घ्यायला येता आलं नाही. आणि सो त्या गोष्टीची खंत कुठेतरी आहे, कारण झी गौरव एक अतिशय मानाचा पुरस्कार आहे सगळ्यांसाठी, प्रत्येकाच्या घरी तो असावा असं प्रत्येकाला वाटतं. पण त्याचबरोबर आपण स्टेजवर गेलो आणि आपल्याला तो दिला जातोय, ह्याच्यापेक्षा प्रेस्टिजियस गोष्ट कुठलीच नाहीये कुठल्याच कलाकारासाठी. सो ती माझी मिस झाली, पण ठीक आहे, आपली आता सुरुवात आहे, आपल्याला अजून अनेक अनेक मिळणार. सो ती मेमोरेबल मुवमेंट होती माझ्यासाठी, पण त्या मेमोरेबल मुवमेंटला मी नव्हतो. <laughs>
पण पुढे अशा ऑपॉर्च्युनिटीज येतच राहतील आणि असे अनेक पुरस्कार तुम्हालाही मिळतील. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.